करवीर तालुक्यातील म्हाळुंगे या गावची चव्हाटा अंबाबाई यात्रा येत्या 6 आणि 7 मे रोजी संपन्न होत आहे. कोल्हापूरचं श्रद्धास्थान करवीर निवासिनी अंबाबाई आणि म्हाळुंगे या गावचा थेट संबंध आहे आणि याचमुळे या गावच्या अंबाबाई यात्रेला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणूनच आपल्या जवळपासच्या तीर्थक्षेत्रांना प्रसिद्ध करण्याच्या के न्यूजच्या विशेष सदरामध्ये या यात्रेचा सहभाग असणं हे अपेक्षित आहे. या होणाऱ्या चव्हाटा अंबाबाई यात्रेच्या निमित्तानं घेतलेला हा आढावा. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या उजव्या हातामध्ये जे महाळुंग फळ आहे त्याचा संदर्भ या गावाला आहे. पूर्वी या गावामध्ये महाळुंग जातीचे वृक्ष फार मोठ्या प्रमाणात होते आणि यावरूनच या गावाला म्हाळुंगे हे नाव पडल्याचं जुन्या जाणत्या लोकांनी सांगितलं आहे. दुर्मिळ होत असलेले महाळुंग वृक्ष या गावामध्ये अजूनही आढळतात. साधारण 5,500 लोकसंख्या असणारं हे गाव शेती आणि दुग्ध व्यवसायाने सधन आणि संपन्न झालेलं दिसतं आहे. गावच्या मध्यभागी या गावच्या सौंदर्यामध्ये भर टाकणारा तलाव आहे आणि या तलावामध्येच राधाकृष्णाचे मंदिर पाहावयास मिळतं. सदरचा तलाव हा चव्हाण देसाई यांनी आपल्या मालकीच्या जागेत खोदून त्यामधून निघालेल्या दगडापासून जवळपास 200 वर्षापूर्वी बांधलेले वाडे आजही सुस्थितीत आहेत. या गावामध्ये श्री अंबाबाई मंदिर, चव्हाटा देव मंदिर, हनुमान मंदिर, विठ्ठल रखमाई मंदिर, ज्योतिर्लिंग मंदिर, मरगुबाई मंदिर, महादेव मंदिर, रेणुका मंदिर अशा विविध देवतांची मंदिरे एकत्रित पाहायला मिळतात. म्हाळुंगे गावात होणारी यात्रा ही ग्रामदैवत चव्हाटा आणि अंबाबाई या दोन देवतांची असते. यात्रेच्या पहिल्या दिवशी गोडा नैवेद्य अर्पण केला जातो. त्यानंतर या ठिकाणी देवांचा पालखी सोहळा संपन्न होतो. ही पालखी ज्यावेळेस गावफांडरीजवळ येते त्यावेळी मानाच्या पाटलांकडून बकरा अर्पण केला जातो. या वर्षाचा पाटीलकीचा मान हा भिकाजी कुंडलिक पाटील, केरबा कुंडलिक पाटील आणि अशोक विठ्ठल पाटील यांच्याकडे आहे. म्हाळुंगे हे गाव जसं संस्कृतीने संपन्न आहे तसंच ते शैक्षणिकदृष्ट्या देखील अधिक सरस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण या गावातून जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, विशेष पोलीस अधिकारी, जल अभियंता, महाराष्ट्र शासन इन्कम टॅक्स अधिकारी, इंडियन आर्मी, नेव्ही, एअरपोर्ट अशा विविध ठिकाणी चांगल्या पदांवर या ठिकाणचे युवक कार्यरत आहेत. गावाशेजारून गेलेल्या दुधगंगेच्या डाव्या कालव्यामुळे या गावच्या सुबत्तेत आणखीन भर पडली आहे. राजकारण, समाजकारण, संस्कृती, शिक्षण अशा सर्वच क्षेत्रामध्ये या गावची विशेष घौडदौड आहे. या यात्रेचं महत्त्व म्हणजे या गावची यात्रा ठरलेली नसते, तर ती ग्रामस्थांनी आपल्या वेळेनुसार ठरवलेली असते. मुलांच्या शाळा, परीक्षा, बाहेरगावी कामानिमित्तानं असणारे गावचे ग्रामस्थ, माहेरवाशिनी यांना मोकळा वेळ असेल या दृष्टीने या यात्रेची आखणी केलेली असते.
तसं पाहिलं तर हे खरंच कौतुकास्पद आहे, कारण पूर्वजांनी यात्रा उत्सव हे मनोरंजनासाठी, करमणुकीसाठी आणि रहाटगाड्याच्या आयुष्यात विरंगुळा म्हणून सुरू केलेले आहेत आणि तोच हेतू या म्हाळुंगे गावच्या ग्रामस्थांनी कायम ठेवलेला आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईशी थेट नाता असणाऱ्या करवीर तालुक्यातील म्हाळुंगे गावच्या चव्हाटा अंबाबाई यात्रेबरोबरच या ठिकाणी ६ ते ७ मे रोजी होणाऱ्या सर्व धार्मिक रूढी परंपरांचं संपूर्ण अपडेट्स आपल्याला के न्यूजच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यासाठी पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.